आज मी बनवल्या आहे कोथिंबीरच्या वड्या, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, आणि ह्या खूप छान क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात, एकदम छान होतात आणि खूप सोपी रेसिपी आहे. नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे कोथिंबीर वड्या, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. तर माझी रेसिपी पूर्ण बघा आणि आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी ना एक जुडी कोथिंबीर घेतली आहे आणि ही कोथिंबीर मी छान निवडून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि थोडंसं याचं पाणी गाळून घेतलं आहे. आता या कोथिंबीरला ना बारीक कापून घ्यायचं आहे. मी असं याला बारीक कापून घेत आहे. जेवढं बारीक होईल तेवढी बारीक कापायची आहे. बारीक कापल्याने काय होते ना, कोथिंबीर वडी खूप छान होते. तर याला असं बारीक कापून घ्यायचं आहे आणि आता याच्यासाठी लागणारं पीठ घेऊया आपण. तर हे पीठ आहे ना पहिले आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजून घेतल्यामुळे काय होईल ना, या कोथिंबीर वडीला कोथिंबीर वडी एकदम खुसखुशीत होईल, याची चव पण खूप छान लागेल आणि तेल पण जास्त पिणार नाही, म्हणून इथं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक कप बेसन घेतलंय, अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलंय आणि पाव कप रवा घेतलाय. तर रवा का घ्यायचा आहे, तर कोथिंबीर वडी खूप छान खुसखुशीत आणि मस्त लागते चवीला. आता हे जास्त टाइम नाही भाजायचं आहे, दोन ते तीन मिनिटच भाजायचं आहे. याचा असा थोडासा सुगंध सुटला ना पिठाचा या बेसनाचा, तर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि थोडीशी कढई थंड होऊ द्यायची आहे आणि या चिरलेल्या कोथिंबीरमध्ये आपल्याला हे पीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी एक चम्मच तीळ घेतलंय, अर्धा चम्मच जिरे घेतले, चवीनुसार मीठ घ्यायचंय, अर्धा चम्मच हळद, अर्धा टीस्पून हिंग आणि दोन चम्मच मिरचीची पेस्ट. आता मिरचीच्या पेस्टमध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण, थोडीशी अद्रक हे वाटून घेतलंय. आता तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरचीची पेस्ट टाकू शकता. आता हे सर्वांना छान असं हाताने पहिले मिक्स करायचं आहे, कारण ही कोथिंबीर ओली असते ना, कापल्यानंतर अजून तिला पाणी सुटतं, म्हणून आपल्याला पहिले ना असं मिक्स करून घ्यायचं आहे थोडंसं. त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान चपातीला जसं पीठ मळतो ना आपण तसं छान घट्टसर हा गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता या असं थोडं थोडं पाणी टाकून याला मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आपण भाजून घेतलंय ना सर्व, तर याने ना या कोथिंबीर वडीला छान अशी खुसखुशीतपणा येतो आणि जास्त तेल पण पियत नाही वडी. आता असं मळून घेतल्यानंतर याच्यात टाकायचं थोडंसं तेल. हे तेल तुम्ही आधी पण टाकू शकता आणि आता या टायमाला पण टाकू शकता. आता मी थोडंसं तेल टाकलं याच्यात, परत त्याला मळून घेत आहे. आता हे पीठ माझं मळून रेडी झालेलं आहे आणि मी हात पण धुवून आलेली आहे. आता याचे बनवायचे तर आपल्याला छोटे छोटे मुटके. तर मुटके बनवायसाठी काय करायचं, थोडंसं आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे. तेल का लावायचं आहे तर हे हाताला चिपकू नये म्हणून तेल लावायचं आहे आणि तेल लावल्यानंतर असे मुटके बनवून घ्यायचे. आता या मुटक्याचा आकार तुम्ही कमी जास्त करू शकताय तुमच्या आवडीनुसार, किंवा या असे मोठे करून याला वाफेवर उकडून याच्या वड्या पण पाडू शकता, किंवा एखाद्या ताटामध्ये किंवा केक टीनमध्ये थोडंसं तेल लावून हे सर्व मिश्रण पसरवून वाफवून घेऊन त्याच्या वड्या पण करू शकता, किंवा डायरेक्ट अशा वड्या करून तुम्ही तळू पण शकताय. खूप सारे प्रकार आहेत, पण मी असा प्रकार करत आहे आणि हा प्रकार पण खूप सोपा आहे करायला आणि चवीला पण खूप भन्नाट आहे. तर मी असे सर्व मुटके करून घेत आहे कोथिंबीर वडीचे. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये मी तेल टाकले आणि या तेलामध्ये तेल गरम झाल्यानंतर हे सर्व मुटके तेलात टाकायचे. या तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे टाकून घ्यायचे. तुम्ही तेल कमी जास्त करू शकता किंवा थोड्याशा तेलात पण हे असेच फ्राय करू शकताय, शालो फ्राय. तर मी आता या तेलामध्ये टाकून घेत आहे आणि छान याला क्रिस क्रिस्पी गोल्डन ब्राऊनपर्यंत तळू द्यायचं आहे. आता मी टाकून घेतलेत आणि थोड दो एक दोन मिनटं झाले की लगेच बघू शकताय याला पलटी करायचं आहे. अल्टी पलटी करून याला छान तळून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे तळल्यानंतर पण तुम्ही याला काढू शकताय, पण मी जास्त तळून घेणार आहे, जास्त फ्राय करून घेणार आहे, म्हणजे जास्त चव लागेल आणि जास्त कुरकुरीत होतील म्हणून. आता हे असं तुम्ही काढून घेऊ शकताय, पण मी याला जास्त तळून घेणार आहे, बघू शकताय. आणि तुम्ही याला कुठल्याही चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत किंवा दह्यासोबत किंवा अशा नुसत्या कशाही खाऊ शकता, खूप छान लागतात ह्या वड्या. अशा तुम्ही काढू शकते, पण मी याला अजून जास्त तळून घेणार आहे. बघू शकता आता त्याचा रंग चेंज झालेला आहे. आता मी अशा तळल्यानंतर आता मी याला काढून घेत आहे. अशा तळल्यानंतर काढून घ्यायचे आहे. आता मी झाऱ्याने याला एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. आता मी याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि वाटीमध्ये थोडासा सॉस घेणार आहे. आणि एकदम ही कुरकुरीत झाली आहे वडी, आतून एकदम खुसखुशीत झाली आहे. तर माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे कोथिंबीर वडी. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.